मित्रांनो, स्वागत आहे आपलं. आज आपण पुन्हा एकदा एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत आणि आज आपण जाणून घेणार आहोत की 12वी नंतर संगणक क्षेत्रातील वेगवेगळ्या डिप्लोमाबद्दलची माहिती. मित्रांनो, आजचं युग हे संगणकाचं युग आहे आणि या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये संगणकाच्या आणि संगणक वापराच्या कक्षा देखील रुंदावत चाललेल्या आहेत. तंत्रज्ञानात रोज नवे नवे बदल घडून येत आहेत. आज घर असो वा ऑफिस, दुकान असो वा एखादी कंपनी, या ठिकाणी प्रत्येक जागी संगणक अत्यावश्यक झालं आहे. म्हणूनच आजच्या काळामध्ये जो संगणक हाताळू शकत नाही तो एका प्रकारे निरक्षरच समजला जातो. म्हणून मित्रांनो, जर आपण संगणक क्षेत्रामध्ये एखादा डिप्लोमा केला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नोकरीच्या विविध संधी मिळू शकतात. म्हणून आजच्या काळामध्ये संगणक साक्षर होणं आवश्यक आहे. 12वी नंतर आपल्याला कोणकोणते संगणक कोर्सेस करता येतील याबद्दल आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, 12वी नंतर संगणकाशी संबंधित असे अनेक डिप्लोमा आहेत. मग या डिप्लोमाबद्दलचीच आज आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे. डिग्रीबद्दल आपण कधीतरी पुन्हा एखाद्या वेळी आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्यापैकी काही जण नीटची तयारी करत आहेत, काही जण JEEची तयारी करत आहेत. त्यांनी ठरवलं आहे की त्यांना काय करायचं आहे. परंतु या व्यतिरिक्तही असे काही मध्यम गुणवत्ता असणारे विद्यार्थी आहेत की त्यांचं निश्चित नाही की आपण काय करायचं आहे. आपण 12वी विज्ञान शाखा तर निवडलेली आहे, पण नंतर काय करणार याबद्दल ते संभ्रमित आहेत, त्यांच्या मनामध्ये गोंधळ चाललेला आहे. मग या विद्यार्थ्यांना आपल्याला संगणक कोर्सेस बद्दलची माहिती जाणून घ्यायची आहे. तर मित्रांनो, संगणक ही आजच्या काळामधली एक अत्यावश्यक गोष्ट झाली आहे आणि म्हणून या बाबतीत असलेले कोर्सेस सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर ते कोणते कोर्सेस आहेत, तर त्या कोर्सेसची आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घ्यायची आहे. तर मग त्यातील हे जे कोर्सेस आहेत, तर ते कोर्सेस केल्यानंतर आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. मित्रांनो, संगणक क्षेत्रामध्ये शेकडो कोर्सेस उपलब्ध आहेत, परंतु त्यापैकी आपण काही महत्त्वाच्या कोर्सेस बद्दलचीच माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिला कोर्स आहे की ज्याच्याबद्दल आपल्याला हा कोर्स करून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून घेता येतील किंवा रोजगार मिळवता येईल, तर तो आहे ॲनिमेशन अँड VFX. मित्रांनो, अनेक जण या कोर्सचा विचार करून त्यामध्ये स्पेशलायझेशन देखील करत आहेत. ग्राफिक डिझायनिंगचाच हा एक भाग आहे. हा एक वर्ष कालावधीचा कोर्स असतो आणि ज्यांना चित्रकलेची आवड आहे, ॲनिमेशनमध्ये ज्यांना आवड आहे आणि ज्यांना आपल्या कल्पनेला भरारी द्यायची आहे, पंख द्यायचे आहेत, तर ते या कोर्सचा विचार करू शकतात. मग या डिप्लोमानंतर आपल्याला काय करिअरच्या संधी उपलब्ध आहेत, तर त्यामध्ये आहे VFX professional म्हणून तुम्ही काय काम करू शकता. जसं की आजचा काळ हा तंत्रज्ञानाचा काळ आहे आणि या तंत्रज्ञानामध्ये व्हिडिओ निर्मिती किंवा चित्रपट निर्मिती, ॲनिमेशन यासाठी खूप मागणी वाढलेली आहे. मग तुम्ही एक VFX professional म्हणून सुद्धा काम करू शकता हा कोर्स केल्यानंतर. त्यानंतर VFX expert म्हणून सुद्धा तुम्हाला संधी उपलब्ध आहे. त्यानंतर व्हिज्युअल इफेक्ट्स एक्सपर्ट म्हणून तुम्हाला काम करता येईल. म्हणजे चित्रपटामध्ये तुम्हाला माहित आहे की जसे बाहुबलीसारखे काही चित्रपट आले होते, त्याच्यामध्ये VFXचा भरपूर मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला होता आणि दैनंदिन नवे नवे चित्रपट येत असतात आणि त्यामध्ये या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. मग त्यासोबतच तुम्ही फिल्म ॲनिमेशनिस्ट म्हणून सुद्धा काम करू शकता. चित्रपटांना त्याचबरोबर वेगवेगळ्या लहान मुलांसाठी ज्या वेगवेगळ्या ॲनिमेशन फिल्म्स येत असतात त्यामध्ये तुम्हाला फिल्म ॲनिमेशनिस्ट म्हणून संधी मिळू शकते. तुम्ही ट्रेनर म्हणून, म्हणजे तुम्ही हा जर कोर्स केला तर येणाऱ्या काळामध्ये जे काही विद्यार्थी असतील तर त्यांना तुम्ही ट्रेनर म्हणून सुद्धा काम करू शकता. त्यानंतर ज्या वेगवेगळ्या मीडिया फर्म्स आहेत तर त्यामध्ये तुम्हाला क्रिएटिव्ह हेड म्हणून हा कोर्स केल्यानंतर संधी उपलब्ध होत असते. जसं की वेगवेगळे न्यूज चॅनल्स आहेत तर त्या चॅनल्समध्ये ग्राफिक्स लागतात, VFXची एक्सपर्टची आवश्यकता असते, तर त्या ठिकाणी आपल्याला या कोर्सच्या माध्यमातून संधी मिळू शकते. त्यानंतर पुढचा कोर्स आहे वेब डिझायनिंग अँड डेव्हलपमेंट. मित्रांनो, आजचा हा माहिती तंत्रज्ञानाचा काळ आहे आणि या काळामध्ये वेगवेगळ्या वेबसाईटला मागणी वाढलेली आहे. कधी कधी हा कोर्स 3 ते 6 महिन्याचा किंवा एखाद्या वेळी एका वर्षाचा देखील असू शकतो. आणि मग यामध्ये वेबसाईटची निर्मिती आणि त्याचं मेंटेनन्स कसं करायचं हे शिकवलं जातं. अँड डेव्हलपमेंट या कोर्सच्या आपण जर का केला तर त्यानंतर आपल्याला काय संधी उपलब्ध होऊ शकतात. तुम्ही पाहता की छोट्या छोट्या कंपन्या आणि छोट्या छोट्या दुकानांच्या देखील वेबसाईट आता तयार होऊ लागलेल्या आहेत. अनेक कंपन्या आपल्या उत्पादनांची विक्री वेबसाईटच्या माध्यमातून ऑनलाईन करत असतात. त्यासोबतच हे चित्र आता वरचेवर वाढतच चाललं आहे. या वेबसाईटच्या जे डिझाईन करणारे आहेत किंवा डेव्हलपमेंट करणारे आहेत तर त्यांना वरचेवर मागणी वाढत आहे. मग शाळा असो, शैक्षणिक संस्था असो, क्लासेस असो, या सर्वांच्या वेबसाईट आहेत. मग अशा वेबसाईटचं मेंटेनन्स देखील आलंच. मग यात आणखी वाढ सुद्धा होण्याची शक्यता आहे, कारण आता आपण घर बसल्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत तर त्या वेबसाईटवरूनच मागवत असतो. आणि म्हणून मग वेबसाईट डेव्हलपमेंट करणाऱ्यांची आणि मेंटेनन्स करणाऱ्यांची मागणी देखील भविष्यामध्ये वाढणारच आहे. म्हणून जर तुम्ही वेब डेव्हलपमेंटचा जर कोर्स केला, वेबसाईट डिझायनिंग आणि डेव्हलपमेंटचा जर कोर्स केला तर तुम्हाला करिअरच्या संधी काय उपलब्ध होऊ शकतात? तर करिअरच्या संधी तुम्ही स्वतः एक वेब डिझायनर म्हणून काम करू शकता. इंडिपेंडंट वेब डिझायनर म्हणजे स्वतःची फर्म टाकून, स्वतःची कंपनी टाकून किंवा स्वतःचे एक शॉप टाकून तुम्ही वेब डिझायनरचं काम करू शकता. तसंच तुम्हाला वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, वेगवेगळ्या एजन्सीजमध्ये वेब डिझायनर म्हणून संधी मिळू शकते. जसं की आता न्यूज पोर्टल्स असतात, वेगवेगळ्या उत्पादनांच्या वेबसाईट्स आहेत, त्या कंपन्यांच्या वेबसाईट्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला डेव्हलपर किंवा मेंटेनन्स म्हणून त्या ठिकाणी आपल्याला काम करता येईल. त्यानंतर मित्रांनो, ग्राफिक डिझायनर म्हणून सुद्धा तुम्ही हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला भविष्यामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. त्यानंतर पुढचा जो कोर्स आहे, पुढचा जो डिप्लोमा आहे, तर तो आहे डिजिटल मार्केटिंग. तुम्हाला तर माहीत आहे की सध्याचा काळ हा मार्केटिंगचा काळ आहे. तुम्ही जेव्हा सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या साईट्स पाहता तर त्यावर वेगवेगळ्या जाहिराती तुम्हाला दिसून येत असतात. प्रत्येकजण आपल्या उत्पादनांचं मार्केटिंग डिजिटल पद्धतीने करण्याच्या तयारीमध्ये आहे. प्रत्येक जणाला आपलं उत्पादन अधिकाधिक लोकांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी चिंता लागून राहिलेली राहते आणि म्हणून मग आजच्या काळामध्ये डिजिटल मार्केटिंग देखील तेवढीच अत्यावश्यक झालेली आहे. आणि मग यामध्ये काही सब फील्ड सुद्धा आहेत, त्या देखील तुम्हाला करता येतात. जसे की यामध्ये जर समजा तुम्ही डिजिटल मार्केटिंगमध्ये कंटेंट रायटिंग, वेगवेगळ्या कंपन्यांसाठी कंटेंट लिहिणारे सुद्धा आवश्यक असतात. मग ते न्यूज पोर्टल असो, वेगवेगळ्या कंपन्या असो, त्यांना कंटेंट रायटर लागतात. त्यानंतर सोशल मीडिया मॅनेजर, वेगवेगळ्या कंपन्यांसाठी, वेगवेगळ्या फर्मसाठी, वेगवेगळ्या प्रायव्हेट लोकांसाठी तुम्ही सोशल मीडिया मॅनेजर म्हणून सुद्धा काम करू शकता जर तुम्ही डिजिटल मार्केटिंगचा डिप्लोमा केलेला असेल तर. त्यासोबतच ईमेल मार्केटिंग आहे, यामध्ये तुम्हाला संधी मिळू शकते. ब्रँड मॅनेजमेंट करण्यासाठी सुद्धा तुम्हाला डिजिटल मार्केटिंगच्या कोर्सचा फायदा होतो आणि या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही स्वतःसाठी किंवा इतरासाठी डिजिटल मार्केटिंग करू शकता. म्हणून रोजगाराच्या संधीसाठी डिजिटल मार्केटिंग सुद्धा आता तेवढीच महत्त्वाची झालेली आहे. तुम्ही डिजिटल मार्केटर म्हणजे इंडिपेंडंट किंवा एजन्सीसाठी, म्हणजे स्वतःचा तुम्ही डिजिटल मार्केटर किंवा एखाद्या एजन्सीसाठी, एखाद्या कंपनीसाठी सुद्धा तुम्ही काम करू शकता. सोशल मीडिया मॅनेजर म्हणून तुम्ही डिजिटल मार्केटिंग केलेली असेल तर तुम्हाला काम करता येईल, त्याच्या सुद्धा संधी तुम्हाला उपलब्ध. मध्ये सांगता येईल की डिजिटल मार्केटिंग इन्स्ट्रक्टर म्हणून तुम्हाला काम करता येईल. सोबतच तुम्ही ऑनलाईन ब्रँड मॅनेजमेंट सुद्धा करू शकता. अशा वेगवेगळ्या संधी तुम्ही डिजिटल मार्केटिंगचा जर कोर्स केलेला असेल तर त्यामध्ये तुम्हाला संधी उपलब्ध होऊ शकतात. त्यानंतर नेक्स्ट कोर्स आहे मित्रांनो ग्राफिक डिझायनिंग. या कोर्सच्या मदतीने तुम्हाला तुमची सर्जनशीलता दाखवण्याची संधी मिळते. आजकाल सगळीकडे ग्राफिक डिझायनिंगची चलती आहे. प्रत्येक क्षेत्रात आज ग्राफिक्सची आवश्यकता झालेली आहे. जसं पाहता तुम्ही वेगवेगळ्या आता लोकांना वेगवेगळ्या सणाच्या, उत्सवाच्या जाहिराती कराव्याशा वाटतात. स्वतःची मार्केटिंग करण्यासाठी वेगवेगळे बॅनर्स, पोस्टर्स वगैरे तयार करत असतात. वेगवेगळे ॲप देखील यामध्ये तयार करणारे आलेले आहेत. मग ह्या ग्राफिक डिझायनिंग जर केले असताल तुम्ही तर तुम्हाला ग्राफिक डिझायनर म्हणून कंपन्यांमध्ये जॉब मिळतो. तसंच तुम्ही स्वतःचं ग्राफिक डिझायनिंग सुद्धा एखादं तुम्ही शॉप टाकू शकता, ज्यामध्ये तुम्ही इंडिपेंडंटली स्वतःचं ग्राफिक डिझायनिंगचं काम करू शकता. त्यानंतर ब्रँड आयडेंटिटी मॅनेजर म्हणून सुद्धा तुम्ही ग्राफिक डिझायनिंग केली तर तुम्हाला संधी मिळू शकते. नंतर तुम्ही क्रिएटिव्ह डायरेक्टर, आता वेगवेगळ्या ज्या मीडिया फर्म्स आहेत, वेगवेगळे न्यूज पोर्टल्स आहेत, वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत, तर त्यासाठी तुम्ही क्रिएटिव्ह डायरेक्टर म्हणून सुद्धा काम करू शकता. कारण तुमच्याकडे ग्राफिक डिझायनिंगची नॉलेज असल्यामुळं तुम्हाला या क्षेत्रामध्ये संधी उपलब्ध होऊ शकतात. तसंच तुम्ही डिजिटल मॅगझिन्स आणि जे वेगवेगळे पब्लिशिंग हाऊस आहेत तर त्यामध्ये तुम्हाला या ग्राफिक डिझायनिंगच्या कोर्सचा मदत होऊ शकते. जर वेगवेगळे जे प्रकाशन संस्था असतात त्यांना पुस्तकांच्या वेगवेगळ्या डिझाईन तयार करणे, कव्हर पेजेस तयार करणे किंवा आतल्या कंटेंटला सुद्धा त्यांना वेगवेगळ्या डिझाईन्स लागत असतात. म्हणून तुम्ही ग्राफिक डिझायनर म्हणून डिजिटल मॅगझिन किंवा पब्लिशिंग फर्मसाठी सुद्धा काम करू शकता. तर हे झालं ग्राफिक डिझायनिंग बद्दल. त्यानंतर मित्रांनो, पुढचा जो कोर्स आहे तर तो मोबाईल ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट. तुम्हाला तर माहित आहे की आता सध्याचा काळ हा मोबाईलचा काळ आहे. आज प्रत्येक हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि हा मोबाईल आपण जेव्हा हाताळतो तेव्हा आपल्याला त्यामध्ये वेगवेगळे ॲप्स सुद्धा दिसून येतात. वेगवेगळे ॲप आपण वापरत असतो आणि या मोबाईल ॲपची प्रचंड प्रमाणामध्ये मागणी वाढलेली आहे. मोबाईल ॲप डेव्हलप करणाऱ्यांना देखील मार्केटमध्ये तेवढीच मागणी आहे. म्हणून 12वी नंतर 6 महिन्याचा हा कोर्स करून यामध्ये आपल्याला करिअर करता येऊ शकतं. मग मोबाईल ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट नंतर तुम्हाला करिअरमध्ये काय संधी आहेत, कोणतं करिअर निवडता येईल किंवा करता येईल, तर ॲप्लिकेशन डिझायनर. तुम्हाला माहित आहे की आता क्लासेसचे ॲप आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांचे ॲप आहेत, कस्टमर केअरचे वेगवेगळे ॲप आहेत. मग यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन डिझायनर म्हणून तुम्ही काम करू शकता. ॲप डेव्हलपर आणि ॲप टेस्टर म्हणून सुद्धा तुम्हाला काम करता येऊ. जसं आपण यापूर्वी सांगितलं की तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांसाठी तुम्ही स्वतःचे ॲप डेव्हलप करू शकता, तुम्ही स्वतः ॲप डेव्हलपर म्हणून काम करू शकता. जसं कंपन्यांमध्ये आहे तसं वैयक्तिक सुद्धा या मोबाईल ॲपची मागणी सुद्धा वाढलेली आहे. क्लासेस असतील, शाळा, महाविद्यालय किंवा वेगवेगळ्या फर्म्स आहेत, तर ह्यांना सुद्धा ॲपची आवश्यकता आहे. आणि आता आपण वेगवेगळ्या ॲप आपण गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करत असतो. तर हे मोबाईल ॲप्लिकेशन डेव्हलपर म्हणून तुम्हाला कोर्स करता येईल. त्यानंतर मित्रांनो, पुढचा जो कोर्स आहे तर तो आहे MS Office certification program. हा एक सर्टिफिकेट कोर्स आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही पाहता की MS office वापरणाऱ्याची जगामध्ये भरपूर संख्या आहे आणि हे सर्वात जास्त वापरलं जाणारं सॉफ्टवेअर आहे. मग यामध्ये MS Word, MS Excel, MS PowerPoint यांचा आपण दैनंदिन जीवनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतो. मग हॉटेल असतील, रेस्टॉरंट असतील, शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, कंपन्या आहेत, यांना MS office एक्सपर्टची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते. आणि तुम्ही जर हा MS office certification programme केलेला असेल तर तुम्हाला निश्चितच या खाजगी कंपन्यांमध्ये रोजगाराची संधी मिळू शकते. तर मित्रांनो, हे होते काही वेगवेगळे डिप्लोमे आणि त्यातले आपल्याला करिअरच्या संधी काय उपलब्ध आहेत हे आज आपण या व्हिडिओ लेक्चरमधून जाणून घेतलं. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भेटूया एका नवीन टॉपिकसह पुढच्या व्हिडिओमध्ये. कदाचित आपण हेही पाहू शकू की डिग्री कोर्सेस कोणकोणते आहेत आणि त्यामध्ये करिअरच्या संधी या IT क्षेत्रातील इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये कोणत्या संधी आहेत हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, निश्चितच तुम्हाला ही माहिती आवडली असेल किंवा ते ग्रामीण भागामध्ये राहतात आणि मग आपण अशा वेळी हे मी सांगितलं हे असं काही म्हणजे ठाम हेच नाही, याच्या व्यतिरिक्तही भरपूर असे कोर्सेस आहेत की ते तुम्ही करू शकता. फक्त एक ही गाईडलाईन आहे की तुम्ही ह्या रस्त्याने गेला तर तुम्हाला निश्चितच भविष्यामध्ये करिअरच्या संधी मिळू शकतात. ही एक छोटासा मार्ग किंवा एक छोटासा गायडन्स देण्याचा हा प्रयत्न होता. मित्रांनो, पुन्हा आपण भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत keep growing, keep learning. Thank you.